आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
नदीवेस बौद्ध तरुण मंडळाचा बुद्ध जयंतीनिमित्त अन्नदान कार्यक्रम संपन्न. मिरज नदीवेस बौद्ध तरुण मंडळाच्या वतीने बुद्ध जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी बुद्धवंदना व ध्वजवंदन कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात माजी महापौर विवेक कांबळे यांची उणीव भासल्याने कार्यकर्त्यात आठवणीमुळे कार्यकर्ते मंडळ भावूक झाल्याने सतत समाज ऋणी असेल अशी प्रतिक्रिया मंडळाचे अध्यक्ष मधुकर कांबळे, उपाध्यक्ष प्रमोद कांबळे यांनी व्यक्त केली असून सर्वस्वी मंडळाचे कार्यकर्ते यांनी कार्यक्रमाचे परिश्रम घेतले असून आभार प्रदर्शन श्वेतपद्म विवेक कांबळे यांनी मांडले. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार धोंगडे, अनिल कांबळे, गौतम कांबळे इतर मान्यवर उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजसाठी मिरज प्रतिनिधी गणेश कांबळे.
आज संपूर्ण भारत देशामध्ये वैशाख पौर्णिमा बौद्ध धम्माच्या अनुयायी व इतर सर्व भारतीयांमध्ये अतिशय उत्साहात साजरी केली जाते. वैशाख पौर्णिमा म्हणजे भगवान गौतम बुद्धांचा जन्म, त्यांचा महापरिनिर्वाण आणि त्यांना ज्ञानप्राप्ती झालेला हा एकच दिवस असा बौद्ध धम्मासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून मानला जातो. आणि सालाबादप्रमाणे मिरज येथील अतिशय महत्त्वाचं ठिकाण, ज्या बुद्ध विहारामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1941 साली येऊन गेले, त्या बुद्ध विहाराच्या परिसरात बौद्ध तरुण मंडळ यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी बौद्ध पौर्णिमेला अन्नदानाचा कार्यक्रम सर्व समाज बांधव याचा लाभ घेतात. इतरही लोकांना इथं आम्ही आयोजित करून बोलवतो आणि अन्नदानाच्या कार्यक्रमाची सुरुवात आता झालेली आहे. भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आम्ही या कार्यक्रमाची आत्ता सुरुवात केलेली आहे. हा कार्यक्रम यशस्वी पार पडण्यामध्ये बौद्ध तरुण मंडळाचे अध्यक्ष मधुकर कांबळे, सेक्रेटरी अनिल कांबळे, शनिदास कांबळे, तानाजी कांबळे, परशुराम कांबळे, विजय कांबळे, जीवनदास कांबळे, महावीर कांबळे, प्रमोद कांबळे व सर्व तरुण ज्येष्ठ, त्याच्यामध्ये रत्नराज कांबळे असतील, धम्मराज असतील, कीर्तिराज कांबळे, समर्थ कांबळे या सर्व तरुण ज्येष्ठ महिला वर्गांनी सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.